नमस्कार मंडळी, मिरचीचा ठेचा तर तुम्ही बनवत असालच, पण आज या माझ्या प साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा मिरचीचा ठेचा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याच्यासाठी मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्यात, कमी तिखटाच्या घेतल्यात आणि त्याचबरोबर थोड्या छोट्या साईजच्या असतात, थोड्याशा तिखट असतात जास्त, त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतले, जिरं घेतले, लसूण घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं, मीठ घेतलं. आता आपण या मिरच्या मोडून घेऊया. ते बघा, त्याची ही देठं काढून टाकायची आणि त्याचे दोन ते तीन भाग करून घ्यायचे. आणि या ज्या छोट्या साईजच्या आहेत त्या त्याचीसुद्धा देठं काढून घेतलीत आणि त्याचे दोन भाग करून घेतले. अशा ह्या सगळ्या मिरच्या मी मोडून घेतल्यात. आता गॅसवरती तवा तापायला ठेवला आहे. जो आपण भाकरी करतो त्या भाकरीच्या तव्यामध्येच मी या हा ठेचा बनवणार आहे. गॅस थोडासा फास्ट ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आता सगळ्यात आधी आपण या मिरच्या एखाद मिनटं परतून घ्यायच्या, ज्याच्यामध्ये जे पाणी असेल ते सगळं निघून जाईल आणि मिरची चांगली कोरडी हो झाल्यानंतर चांगली अशी परतून घ्यायची. हे बघा, अशी चांगली परतून घ्यायची मिरची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी त्याच्यातलं सगळं कोर मिरच्या पूर्ण कोरड्या झाल्यानंतर पाणी पूर्णपणे काढून टाक निघून गेले. त्याच्यानंतर मिरची पूर्णपणे सुकी झाले, कोरडी झाले. आता याच्यामध्ये मी तेल टाकते. तर पा मिरची ओली असताना तेल टाकलंच तर ते खूप असं सगळीकडे उडतं आणि आपल्यालासुद्धा खोकला येतो. तर त्याच्यामुळे पाणी पूर्णपणे निघून मिरची पूर्ण कोरडी झाल्यानंतरच त्याच्यामध्ये तेल टाकायचं. हे बघा, मिरची अशी छानपैकी नरम झालेली आहे. आता याच्यामध्ये मी लसूण घालते लसूण घालते त्याच्यानंतर जिरं घातले, कोथिंबीर घातले, ते सुद्धा याच्यामध्ये तेलामध्ये छानपैकी परतून घेतले. अगदी एखाद मिनटं व्यवस्थित परतून घेतले. हे बघा, हे सुद्धा एकत्र असं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि तवा मी खाली उतरून घेतला आहे. ते बघा, हे पूर्णपणे कोरडं झाले. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मीठ घातले आणि आता गॅस बंद केला आहे आणि हे सगळं सारण असं एकत्र चांगलं मिक्स झालं आहे. त्याच्यानंतर खाली गॅसवरून तवा खाली उतरून घेतला आणि जो आपला वरवंट असतो, पाटा वरवंटला मधला जो वरवंट असतो त्याने हे असं गरम असतानाच चांगलं कुटून घ्यायचं. हे बघा, छानपैकी असं जाडसरच ठेवायचा हा ठेचा, हा जाडसरच छान लागतो, पण अगदी नरम, अगदी मऊसूतसुद्धा होत नाही, असं जाडसरच राहतो. तर हे बघा, असं चांगलं कुटून घेतले. आता पुन्हा मी गॅस बा स्लो गॅसवरती हा ठेचा एक मिनटं चांगला परतून घेतला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि थोडंसं मीठ अजून घातलेलं आहे, कारण मला हे थोडंसं कमी खा म्हणजे चवीला थोडंसं मीठ ला पाहिजे होतं, म्हणून मी थोडंसं मीठ अजून घातलं आहे. तर त्याच्यानंतर अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये मी पिळलेला आहे. खूप छान ठेचा बनतो हा आणि थोडासा असं जाडसरच ठेवायचा तो, खरडा, ज्याला खरडा म्हणतो आपण, तसाच ठेवायचा तो. हे बघा, हे सगळं एकत्र मिश्रण करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एखाद मिनटं व्यवस्थित हे सगळं एकत्र परतून घेतलं आहे. तर बघा, आपला ठेचा तयार झालेला आहे. आता या बाउलमध्ये हा काढून घेतलेला आहे. भाकरी, चपाती ह्याच्याबरोबर खायला खूप छान लागतो.
हे बघा, आपला ठेचा पूर्ण तयार झालेला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.